जायकवाडीच्या धरणामधून उजव्या कालव्यामार्फत माजलगावच्या धरणामध्ये 1200 क्युसेस इतक्या वेगाने हे पाणी सोडण्यात आलेलं आहे. तुम्ही पाहू शकता की ह्या उजव्या कालव्यामार्फत माजलगावच्या धरणामध्ये जायकवाडीच्या धरणातून पाण्याचा हा विसर्ग चालू आहे. आज तुम्ही लाईव्हच्या माध्यमातून बघू शकता, हा उजवा कालवा आहे आणि जवळपास 1200 क्युसेस इतक्या वेगाने माजलगावच्या धरणामध्ये ह्या उजव्या कालव्यामार्फत पाण्याचा विसर्ग सुरू आहे. हे पाणी जवळपास 50 दिवस चालू राहणार असल्याचं देखील जायकवाडीतील संबंधित अधिकाऱ्याकडून सांगितण्यात आलेलं आहे. जायकवाडीचं जे धरण आहे ते 77.70% इतकं भरलं असून ह्या जायकवाडीच्याच धरणातून उजव्या कालव्यामार्फत पाण्याचा विसर्ग सुरू आहे आणि हे पाणी माजलगाव येथील धरणामध्ये चालू असल्याचं आपण ह्या उजव्या कालव्याच्या मार्फत पाहू शकता. माजलगावचं जे धरण आहे त्या धरणामध्ये केवळ 10% पाणीसाठा शिल्लक राहिला होता. ह्याचबरोबर जायकवाडीचं धरण देखील चांगल्या प्रमाणात भरल्यामुळे आता जायकवाडीच्या धरणातून उजव्या कालव्यामार्फत माजलगावच्या धरणात ह्या उजव्या कालव्याच्या माध्यमातून पाण्याचा विसर्ग सुरू असल्याचं आज पाहू शकता. आज आपण उजव्या कालवा ह्या ठिकाणी आलेलो आहोत. अशा प्रकारे माजलगावच्या धरणामध्ये ह्या उजव्या कालव्यातून पाण्याचा विसर्ग सुरू आहे. आज 21 जुलै 2025 असून ह्या दिवशी ह्या उजव्या कालव्यामार्फत माजलगावच्या धरणामध्ये 1200 क्युसेस इतक्या वेगाने पाण्याची आवक सुरू असल्याचं देखील संबंधित अधिकाऱ्याकडून सांगितलं जात आहे. आज आपण थेट उजवा कालवा ह्या ठिकाणी आलेलो आहोत. अशा प्रकारे हे पाणी जे आहे ते माजलगावच्या धरणामध्ये जात असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. 17 जुलै 2025 पासून जायकवाडीच्या उजव्या कालव्यामार्फत ह्या पाण्याचा विसर्ग सुरू आहे. आज 21 जुलै 2025 आहे. पहिल्या दिवशी जायकवाडीच्या उजव्या कालव्यामार्फत 400 क्युसेस इतक्या वेगाने पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला होता. त्यामध्ये परत 400 क्युसेसने वाढ करण्यात आली आणि आज परत त्यामध्ये 400 क्युसेसने वाढ करण्यात आली असून आज एकूण 1200 क्युसेस इतक्या वेगाने जायकवाडीच्या उजव्या कालव्यातून माजलगावच्या धरणामध्ये पाण्याचा विसर्ग सुरू असल्याचं आज आपल्याला पाहण्यास मिळत आहे. जायकवाडी व माजलगाव धरणाविषयीची जर नवनवीन माहिती तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.